नांदेडच्या अर्धापूर इथं काँग्रेस आक्रमक. भूषण गवई यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीवर कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देत तहसील कार्यालय इथं निवेदन देण्यात आले. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता, यावरून आता काँग्रेस आक्रमक झाली आहे. आज नांदेडच्या अर्धापूर येथील तहसीलदाराला बहुजन समाज व काँग्रेसकडून निवेदन देण्यात आलं आहे. लवकरात लवकर आरोपीवर कडक कारवाई करावी. त्या जातीयवादी आरोपीवर कारवाई न झाल्यास महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करू. या सरकारनं जाती जातीमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला. हे सरकार मनुवाद्याचं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर हल्ला होत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? आज अर्धापूर शहर तालुका काँग्रेस कमिटीच्या बहुजन समाजाच्या वतीनं तहसीलदार मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलं आहे. सरन्यायाधीश गवई यांनी वकिलाचे व त्याच्या आयुष्याचा व त्याच्या परिवाराचा विचार करून त्याला जर माफ केला असेल तर आम्ही बहुजन समाज व काँग्रेस कमिटी मुळातच खपवून घेणार नाही. सरकारनं त्या मनुवादी वकिलावर त्वरित गुन्हा दाखल करावा आणि गुन्हा दाखल नाही झाल्यास सर्व काँग्रेस कमिटी व बहुजन समाज रस्त्यावर उतरू, असा इशाराही सरकारला देण्यात आला आहे.
तर एक आज निवेदन होता, काय विषय होता आणि काय प्रमुख मागणी होता?
आज अ, तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये भारताचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब, भूषण गवई साहेब यांच्यावर जे वकिलानं हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ हे निवेदन देण्यात आलेलं आहे. काँग्रेस कमिटीची एक मागणी आहे की त्या संबंधितावर कारवाई करावी, संबंधिताला अटक करावी आणि समजा जर अटक नाही झाली तर काँग्रेस कमिटीच्या वतीनं हे आंदोलन तीव्र करण्यात येईल.